नमस्कार मित्रांनो, आपण वर्कशॉपमध्ये मोटरच्या फाउंडेशनला वेगवेगळ्या प्रकारचे फाउंडेशन वापरतो. त्याच्यामुळं काय होतं, मोटरचं बेल्ट लूज झाले, त्याच्यामुळं बेल्ट खराब होणे किंवा वेअर आउट होणे त्या गोष्टीचा प्रॉब्लेम खूप होता. आणि ज्यावेळी ऑपरेटर एकटा काम करतो त्यावेळी त्याला एकट्याला ते टाईट करता येत नाही. त्याच्यामुळं आम्ही एक हँडमेड फाउंडेशन बनवलेलं आहे, जे लेफ्ट आणि राईटला मुवमेंट करू शकतो. याला लेझर कटिंग करून स्लॉट मारून टी नट लावून परफेक्ट सोल्युशन या ठिकाणी तयार केलं, ते आपण आता पाहणार आहोत. हा जो ब्लॉक लावलेला आहे हा ह्या प्लेटला टेन्शन देण्यासाठी, ज्यावेळी प्लेटची मुवमेंट किंवा बेल्ट टेन्शन द्यायचं असेल त्यावेळेस आपण ही प्लेट मागं पुढं करू शकतो आणि त्याचं वर्क झाल्यानंतर आपण हा बोल्ट टाईट करून याला टेन्शन देऊ शकतो.
चेहरा देखा.
आणि त्यानंतर मोटर जर मागं पुढं घ्यायची असेल, बेल्टचं सेंटर करायचं असेल तर त्यासाठी ही हार्डवेअर आहे, याच्यावरती मोटर फिट होणार आहे, याला मागं पुढं होऊ शकते. आणि ज्यावेळी मोटरला टेन्शन द्यायचे त्यावेळी हे दोन ब्लॉक लावलेले आपण या ठिकाणी मोटर फिट होणार आहे, ही मागं पुढं होऊ शकते बेल्टला सेंटर करण्यासाठी. आणि हे फिट केल्यानंतर आपण याला इथनं टेन्शन देऊ शकतो, याला स्टॉप करू शकतो, जेणेकरून मोटरची पोझिशन हलणार नाही. आणि प्लेटची पोझिशन हलू नये म्हणून आपण या ठिकाणी दोन स्टॉपर लावलेले आहेत. ही ज्यावेळी आपण लॉक करू, मोटरचं सेंटर होईल, फाउंडेशनचं सेंटर होईल, त्यानंतर मोटर फिटिंग होईल, बेल्ट सेंटर होईल. त्यानंतर आपण हे टाईट करू शकतो. हे टाईट केल्यानंतर या स्टॉपरने आपण मोटरला लॉक करू शकतो, त्याची पोझिशन हलणार नाही. त्यानंतर ज्यावेळी आपण मोटरनुसार त्या फाउंडेशनला आपण मोटर 10ची वापरू शकतो, 20ची वापरू शकतो, 25ची वापरू शकतो. हे 3 in 1 foundation आहे, त्याच्यामुळे मोटरनुसार हे ॲडजस्ट करायचं असेल आपल्याला तर याला मुवमेंटसाठी दिलेली जागा हे आपण असं इकडे तिकडे सरकू शकतो. त्यामुळं याला 10ची, 20ची, 25ची मोटर आपण याला यूज करू शकतो. हे पाहू शकता अशी मुवमेंट आहे याला, त्यामुळे पाहिजे त्या पोझिशनला आपण याला लॉक करू शकतो. आणि मोटर तुम्ही एक सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बी फाउंडेशन करू शकता, किंवा तुम्हाला जर तात्काळ काय करायचं असेल, घाई असेल तर याला फास्टनरसाठी आपण स्लॉट मारलेले या ठिकाणी 3, याला फास्टनरने आपण ड्रिल मारून फास्टनर याला ठोकून तात्काळ 5 मिनिटामध्ये फाउंडेशन रेडी होऊ शकतं. धन्यवाद. हे फाउंडेशन 3 in 1 आहे. 10ची मोटर, 20ची मोटर, 25ची मोटर आणि 40ची मोटरसुद्धा आपण याच्यावरती लावू शकतो. जर तुम्हाला हे फाउंडेशन आवडलं असेल आणि तुम्हाला हे फाउंडेशनची ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.